हॅलो गाईज, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना गुढीपाडवाचे खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही मठात चाललो आहे स्वामी समर्थाच्या. तर सर्वांनी माझा ब्लॉग बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. तर आता मी जस्ट तयार होतो आहे आणि मी आता कुर्ता वगैरे घातलं आहे आणि आता आमचे बिल्डिंगचे सर्व मित्र आणि आम्ही लोक जाणार आहे मठात. तर सर्वांनी बघा व्हिडिओ. बाय. तर गाईज बघा, मी रेडी झालो आहे. कसा वाटतो एकदम? आता चाललो आहे डीकेकडे आणि बाकी सर्व फ्रेंड्स येतील. आमचे सर्व फ्रेंड रेडी झाले आहेत मठात जायला.
जायला.
आणि आमचे जय भाऊ बघा, तसं काय लग्नाला चालले. लग्नाची प्री वेडिंग शूट झालेलं आहे, पण आता इथे प्री वेडिंग दर्शन चालू लग्नाच्या अगोदर मित्रांबरोबर.
लागेल बघा.
म्हणून त्यांनी एकदम कुर्ता आणि लेंगा घालून आलेले आहे.
आणि बाकी लोक कुठे आहेत?
बाकी लोक अजून आले नाहीये.
नाही, तो रेडी आहे.
अंधवे आहे. मॅडमना भूक लागलेली आहे.
हा, त्यांना भूक लागत असते.
त्या अगोदरच चहा पित आहेत.
अरे चुप रे.
कारण त्यांना गोळी घ्यायची आहे.
आणि गाईस बघा किती सुंदर व्ह्यू आहे. आपण व्ह्यू बघूया सकाळचा. सेकंड जोडपा आमचा रेडी झालेला आहे.
हा, मी नाही, ती दुसरी त्याची मैत्रीण आहे ना, त्याची मित्र आहे ना तो, त्यांनी मित्रांनी, त्याच्या मित्रांनी.
जिओ, आम्ही सर्व रेडी झालो आहेत आणि आता आम्ही निघतोय. हे बघा आमची गँग, मठासाठी चाललो आम्ही सर्व आता.
हाय करा.
हाय.
चिव, hi guys.
Hi guys.
आणि आमचं एक जे आहे ते जरा लेट असतात हर टायमाला, त्यांची लेट लोकल आहे. प्रीत्या, प्रीत्या भाऊला लेट करतात.
बॅक साईड पण पाठी पण बंद आहे, ते पुढच्यावाल्यांचं पण दाखव.
I राम, ओम साईराम.
आता आपण जाऊया.
पुढे घे जरा, मी बोलतो. तर गाईज, आता आम्ही मठात पोचलो आहे. तर खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे लोकांनी. तर गाईज, आता मी मठात आलो आहे आणि स्वामींचं तुम्हाला दर्शन करवतो. तर सर्वांनी बघा, खूप शांतता वाटतं. सर्वांनी मठात आलं पाहिजे, खूप छान वाटतं एकदम. आणि इथे शूर एक ठेवलेलं आहे.
हॅलो, आता आम्ही मठात आलेलो आहोत. हो, आम्ही याच टायमाला यायचो.
खूप छान वाटतं ना इथं आल्यावर, शांत.
झालेला आहे. तो बघ, तो नवरा बघ कुठे गेला चप्पल.
तर आता आम्ही लोकांनी फुलं आणि नारळ वगैरे घेतले आहे.
उठलं की समोर त्याला मग.
दर्शन ना खूप सुंदर सजवलं आहे.
अभिषेक.
खूप सुंदर सजवलं आहे. बघा, खूप सुंदर सुंदर, एकदम शांतता वाटते इकडे आल्यावर. तर इथे प्रसाद देतात आहे आणि इकडे स्टोअर पण आहे खूप सुंदर. अगरबत्ती, धूप, खूप सुंदर सुगंधवाले इकडे सर्व भेटतात.
प्रसाद खाते.
प्रसाद आहे जिलेबी.
तर गाईज, आता आम्ही आलेलो मठात. तर कसं वाटलं आपल्याला आता?
खूप सुंदर. सकाळी पहाटे यायचं, खूप सुंदर दर्शन होतं आणि बघू शकता थोडीफार गर्दी आहे करून आणि तुम्ही पण सर्वांनी या दर्शनाला.
हां, आणि आमच्या चॅनलला लाईक करा.
सुरुवात आम्ही खूप छान केलेली आहे. तुम्ही पण अशी सुरुवात करा. खूप नवीन वर्ष पूर्ण खूप छान जाईल.
आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडवा
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हां. चला बाय आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर गाईज, आता आम्ही आलो आहे घरी जाताना निघालेलो, तर या लोकांना भूक लागली, तर आता आम्ही आलो नाश्ता करायला. इकडे फेमस आहे नाकवा वडापाव सेंटर. तर आता आम्ही नाश्ता करतो आहे. कसे गरम गरम वडापाव बनत आहे. मूग भजे बघा.
आता आम्ही नाश्ता करतो. नाही, नो.